समाज म्हणत नाही. ओबीसी, एस सी, एस टी आणि मराठा समाजामध्ये अंतर पाडलं, ते अंतर कुठून पडलं? कुठून पडलं? आज माझा मराठा समाजाला सुद्धा नम्रपणे हात जोडून, माझ्या बंधू भगिनींना सुद्धा हात जोडून विनंती आहे, हे अंतर फक्त या दोन समाजात, ओबीसी आणि मराठा समाजात अंतर विलीन पाडत नाही, तर तुमच्याशी सुद्धा दगा फटका करतोय. उदाहरणाविषयी सांगतो, नाही तर त्यांनी तरी यावं. तेरा कोटी जनतेच्या समोर आता साहेब आपण सुद्धा इकडे जाऊ की खरा फायदा मराठा समाजाचा या ओबीसीत येऊन नाही, तर खरा फायदा मराठा समाजाचा सुद्धा ईडब्ल्यू एस मध्ये जाऊन आहे. पण या ओबीसीत का यायचंय? मूठभर धनदांडग्या लोकांना सरपंचापासून ते राज्याच्या नेतृत्वापर्यंत पोचायचंय, म्हणून हे घुसायचं म्हणताय. ही सगळ्या समाजाची भावना नाही, मराठा समाजाची, पण ह्यांना पेटवायचंय. बरं, पेटवून पेटवून म्हणतो तरी त्यांनी कुणी सोडलं नाही. अरे कधी कधी माणूस असण्याची, कधी कधी जिवंत असण्याची, आणि हे सगळं ऐकून कसं सहन करावं याची सुद्धा मनाला भीती वाटते. माननीय मुख्यमंत्र्यांची आहे माहिती, भुजबळ साहेबांचं माझं तर काहीच सोडलं नाही. आता साहेब मला तर कधीपासून पाडितोच म्हणतो, पाडितोच म्हणतो. भुजबळ साहेबांना म्हणतो पाडितोच, पाडितोच. अरे एक लाख बेचाळीस हजार मतांनी आलो, पाडितो पाडितो. हे बोलणार नाही. आज आपलं ओबीसीचं आरक्षण त्याच्या न्यायी हक्कासाठी आणि आपलं ओबीसीचं आरक्षण कुणी हिसकावून घेऊ नये म्हणून न्यायी हक्कासाठी हा एल्गार मोर्चा. याच्यात आपलं आरक्षण तर आपल्याला हक्काचं कुणाला हिसकावून देऊ द्यायचंच नाही. आणि या महाराष्ट्रात पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजाचा स्वराज्यात उभा केलेला गावगाडा सुद्धा आपल्याला व्यवस्थित चालवायचा आहे. ही सुद्धा जबाबदारी आपण सर्वांनी घेतली.
माणसात माणूस ठेवला नाही हो. मायच्यान सांगतो, लोकसभेच्या अगोदर काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका नीट ऐका, आपल्या जिल्ह्याचं नाव, गावाचं नाव घेत नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या काही, सख्खे दोन भाऊ, सख्खे दोन भाऊ, ह्याने किती येडे केले होते माणसं बघा. सख्खे दोन भाऊ, दोघांनी पॅनल उभा केला एकमेकाच्या विरोधात. एका भावाचा पॅनल निवडून आला, दुसऱ्याचा पडला. सत्ता पक्षात असलेला पंचायत समितीचा काही निधी पंचायत समितीच्या सदस्याकडून त्याला एका भावाने निवडून आलेल्या ग्रामपंचायतीच्या विकासासाठी नेला आणि त्याचा सख्खा भाऊ म्हणतोय, तू त्याला कसं आणलंस, तू एका मायबापाचा आहेस का? इतका विष पेरावा, एवढा विष पेरलेला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्राला, या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणारा आहे का? अरे आपलं आरक्षण हक्काचं कोण कसं नेताय ते बघू. अपने पास अपनी ताकद भुजबळ साहेब आहे. आणि आपण सर्वजण सर्वजण ताकदीनं, नाही तर एवढे आलात. ही अभूतपूर्व ऐतिहासिक सभा आहे आणि ती सभा सुद्धा छत्रपती संभाजी क्रीडा संकुलामध्ये होते. हे हक्काच्या, न्यायाच्या, ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणाची लढाई सुरुवात ही छत्रपती संभाजीनगरच्या संभाजी क्रीडा संकुलाच्या इथून होते. म्हणून मला आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी स्पष्टपणे सांगायच्या, माध्यमांना दाखवायच्या. मी एका सभेत बोललो की एमपीएससीचा निकाल.
तर मंडळी, धनंजय मुंडे यांनी जरांगे पाटलांवरती अतिशय खालच्या भाषेमध्ये तीन वर्षातून पहिल्यांदाच टीकास्त्र केला आहे. धनंजय मुंडे हे बीडच्या मेळाव्यामध्ये चांगलेच जरांगे पाटलांवरती तुटून पडले होते. मला पाडेन मला पाडेन असं देखील त्यांनी भर सभेत बोलून दाखवलं आहे. धनंजय मुंडे हे पुन्हा ॲक्टिव्ह झाल्याचं दिसून येत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मात्र कुठेतरी जाऊन बसले अशी चर्चा होती, परंतु हे पूर्ण आता ओबीसीच्या सर्व नेत्यांना धरून पुन्हा धनंजय मुंडे हे मात्र आता कुठेतरी सक्रिय होताना आपल्याला दिसून येत आहे. तर मंडळी, वाल्मिक कराड गेल्यानंतर धनंजय मुंडे हे संपले संपले म्हणत होते. आता मात्र धनंजय मुंडे हे पुन्हा ओबीसी समाजाला धरून आणि ओबीसींच्या नेत्याच्या पाठीमाग राहून पुन्हा धनंजय मुंडे हे कुठेतरी ॲक्टिव्ह झाल्याचं दिसून येत आहे. जरांगे पाटलांवरती बोलणं म्हणजे हे त्यांच्यात हिंमत आली असून म्हणजेच पाठीमागं भरपूर नेत्यांचा हात आहे असा सवाल आता उठत आहे. एकीकडे जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढतात, तर मात्र आरक्षण भेटू नाही आणि तो जी आर रद्द करा अशी मागणी भुजबळ आणि मुंडे आणि पडळकर इतर मान्यवर आज बीडला आलेली होती. आता मराठा विरुद्ध ओबीसी वाद हा पेटणार की विझणार हाच आपल्याला कुठेतरी संघर्ष पुन्हा पाहायला मिळत आहे. तर म्हणजे तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.